नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय बघा सासरवाडीला. आणि सासरवाडीला जायची दोन कारण आहेत. एक म्हणजे आमची मुलं सुट्टीला गेल्यात, त्यांना घेऊन यायचं आहे म्हणून सासरवाडीला चाललोय. आणि दुसरं कारण म्हणजे तर सासरवाडीला म्हणजे तुमच्या वहिनींच्या गावाला नाही एका शेतकऱ्याने आज देशी गाईचं डोहाळे जेवण ठेवलेलं आहे आणि त्याचं सुद्धा आज आपल्याला आमंत्रण आलेलं आहे. त्यामुळे म्हणलं दोन्ही एकदमच आपले कार्यक्रम होतील म्हणून तिकडे चाललोय बघा. त्यामुळं आज आमच्यासोबत कोण कोण आहे माहिती आहे काय? तिकडं माझा भाचा आहे सुजल, कारभारी नाही, मल्हार नाही, आई आहे आणि समृद्धी आहे आणि दोन कन्या तर तिकडं सुट्टीला गेलेल्या आहेत.
नमस्कार. नमस्कार.
चला आता आपण प्रवासाला सुरुवात करूयात. तर महत्त्वाचं मंडळी या ठिकाणी बघा की तुमच्या वहिनी किती खुश आहेत.
बस की बाळा. नाही.
माहेर म्हणलं की मंडळी काय होते कुणास ठाऊक, लय खुश असतात बघा. चला आता प्रवासाला सुरुवात करूयात. इथनं एक 45-50 किलोमीटर होईल सासरवाडी. जाऊयात आपण लवकर, कारण पोरं पण आज आम्ही या लागलोय म्हणून सुट्टीला गेलेली पोरं आता आम्ही या लागलोय म्हणून वाट बघत थांबल्यात. त्यांचा बी आज सकाळपासून 4 वेळा फोन केला, बाबा निघालाय का म्हणून पोरं फोन करायल्यात.
होय.
आता चाललोय बघा नुसतं असं भेरभेर करतच. बरोबर नाही काय म्हणतेस?
होय, काय नाही बघा निवांत.
आपल्याला गाईचं डोहाळे जेवण करायचं, त्यासाठी मस्तपैकी हार बनवून द्या. चालेल की होते ना, मापाचं होते ना का?
हा,
बसतंय, चालतंय.
एक घ्या मग.
कितीला आहे? 100 रुपये.
तर आता हार तर मिळालेलेच आहे, तर आता आपण पुढच्या प्रवासाला जाऊयात.
आपल्या पोटाला कसं खायला लागतंय की नाही तसं या गाडीला सुद्धा इंधन लागते हो. आता प्रवास आपला आहे थोडा म्हणल्यानंतर पहिलं तेल टाकून घेऊया. पहिलं कुठलं पंप येईल त्या पंपावर लगेच आपण तेल टाकून पुढच्या प्रवासाला जाणार आहे. पावसा पाण्याचा दिवस आहे तर लवकर जाऊया. आणि या कार्यक्रमासाठी कसं मुहूर्त आहे हो, मुहूर्त, त्यामुळे मुहूर्त साधायला पाहिजे म्हणून जरा असं मी आता लवकर लवकर चाललोय बघा.
आलं बाबा इथं पंप आता तेलाचं तेल टाकतोस का बघ आता.
हो टाकतो टाकतो आहे बघा. आमची आई बरोबर आठवण करून दिली बघा, नाहीतर विसरलोच असतो. रामपूर जवळच हे नायरा पंप आहे, तिथं आपण टाकूयात पेट्रोल.
तर आज आम्ही कोणी कोणी चालले तुम्हाला आता मी सांगते. तर इकडं आम्ही तर मागं बसलेलेच आहे आणि मल्हार तर आमच्या आता झोपलेले आहे. आणि पुढं बघू शकताय आमचे सासूबाई आहेत आणि त्यांच्या मांडीवर आमची समृद्धी बसलेले आहेत. तर ड्रायव्हिंग करतात तुमचे दादा
नमस्कार.
आणि आमचे शूटिंग करतात आमचे सुजल आहे. तर आमची दोन कन्या तर आमच्या माहेरी सोडून आलेलेच आहे. तर तिथं तुम्हाला गेल्यावर ते त्यांनी पण दिसणार आहेत, आमची सोनू आणि मोनू.
बरोबर नाही?
हा हा, काय नाही बघा निवांत.
काय म्हणतेस?
आणि डोळा जेवण पण मुहूर्तावरच करणार आहेत.
मोठं होणार आहे की नाही कार्यक्रम?
हा, आणि मुहूर्तावर करणार त्यामुळे लवकरच जायला पाहिजे. काय ग?
आणि महत्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे आपण
हा
तुला हंबा दाखवतो
हा
चाललोय का नाही,
हंबा.
हा,
ते शेतकरी आर्मी रिटायर्ड आहेत.
होय.
आणि आर्मी रिटायर्ड नंतर ते जसं देशाची सेवा करून पुन्हा आपल्या धरणी माईची म्हणजे आपल्या शेतीची, काळ्या आईची, गोमातेची आता सध्या सेवा करतात. त्यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या गायी आहेत.
हो, गीर गाय आहे, देशी गाय आहे तो.
म्हणजे बघण्यासारखं एक तर इतकी दुर्मिळ गाय आहे, जबरदस्त गाय.
होय. अहो हे बघा की समृद्धी किती आगाऊपणा करायला.
काय ग, काय करायला?
होय बघा की इकडे एकदा हात घालत्या, पाय कुठं आहे बघा त्याचं. हा, आणि तिकडे बसलाय मल्हार निवांत झोप काढालाय आजीच्या मांडीवर. आणि ह्याचं चाललंय चुळबुळू. तुला झोप आलं नाही काय? गाडीत बसल्या बसल्यावर आमची मल्हार तर जर झोप चांगलंच होतंय.
होय
आणि हे बघा, हे जरा झोपत नाही काय नाही, नुसतं आगाऊपण करत. काय कुठं चाललोय आपण?
त्याला पाळण्यात बसून हलवलेलं म्हणे झोप निवांत होते त्याची.
<laughs> घाल. निवांत होते. दीदी कुठे आहे आमची? मोनू दीदी, सोनू दीदी कुठे आहे?
आई,
हा
मल्हार काय टेन्शन घेत नाही.
होय होय, मलाच काय टेन्शन नसतंय.
<laughs>
तिकडं जग बुडे होऊ दे नाही तर काय बी होऊ दे, इकडं निवांत आपण झोप काढणार.
<laughs> होय की,
झोप काढायचं,
निवांत असतंय त्याचं. काय काय करणार ते.
निवांत झोप काढतोय. आता बघा की हे पण लहान असताना निवांत असायची, आता कसं कुठे तेवढं आपल्याला तसं त्रास देते है ना?
होय
हो होय म्हणतेस. आणि त्रास देणार तू आम्हाला? देणार? मग आज तुला तिथं सोडून येतो, दीदीला वगैरे घेऊन येतो. हा राहणार तू?
मला दे की चॉकलेट घेऊया.
आजीला देतेस काय?
देतीस काय?
हा बघा इथे 1 रुपया घेतला आणि एक पाकिट आहे बारकं असं पाकिट घेतलं.
नाही नाही, दाखवत्या पाकिटात घालत्या.
दे खाऊ घेऊ की खाऊ ते गाईला खाऊ नेऊया आपण. दे मग 1 रुपये मला दे. हा शान आहे आमची समृद्धी. हा चला आम्ही खाऊच देत नाही, मग देत नाही तुला. बस तू.
कारभार नाही.
हो
तुझ्या माहेरात जाऊसपर्यंत किती गावं लागतात रे?
हो लागतात की 5-6. जतपासून निघाल्यावर रामपूर लागतोय आणि डफळापूर आणि त्यापुढं अनंतपूर, आजूर आणि शंभरगी. शंभरगीच्या पुढे आमचंच गाव आहे अरळटी.
होय, म्हणजे 4-5 गावं लागतात.
हा सगळं मिळून हो 4-5 गाव लागतोय आणि सगळं मिळून एक 45 ते एक 50 किलोमीटर होतोय.
तासाभराचं अंतर.
होय तासाभरात जातोय, रस्ता चांगला आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही.
हा.
डफळापूरचं हे तलाव आहे,
होय, भरपूर पाणी साचलं.
गच्च भरले की. हा,
होय, आणि उन्हाळ्यामध्ये पण असते ना यात पाणी.
उन्हाळ्यात बी पाणी असतं, पूर्ण रस्त्याला येऊन टाकले.
होय, आता तर हा, आता तर 4-5 दिवस झाला पाऊस आला म्हणून भरलं भरले.
हा समृद्धी बघ मेंढर.
तर तिथं काय
नमस्कार मामा, कुठल्या गावचं?
आम्ही
निपाणी. कुठलं गाव निपाणी?
हो.
अकोळ होय. हा हा, इकडं आपलं आदमापूरच्या तिकडंच आहे.
हा
हा हा हा आहे की.
पाणी कशी काय घालता 8 किलोमीटर.
हा हा, बरोबर बरोबर. मग एवढीच आहेत मेंढरं?
हो, एवढं.
होय काय? हा, काय म्हणते पाऊस तिकडं?
पाऊस आहे तिकडे.
हाय जोरात आहे. बरं,
सतीश का मेंढरकडं? हा
आमची मुलगी मेंढरा बघतो म्हणली हो, म्हणून थांबवलो.
काढ काढ
जातेस का? बघतेस का मेंढर?
<laughs> जा जा.
ये इकडे दाखवतो. तिला लय गुरं आवडत होत बघा.
जातेस का त्या मेट्रात?
जा दाखवा काका हिला, दाखवा हिला. चला
हं?
बरं की
हाय की आम्ही.
आम्ही बाहेरच असतो.
होय.
12 महिने का?
गावाकडं पण जातच नाही.
हा,
हा, उन्हाळ्यात पण इकडंच आणि पावसाळ्यात पण इकडंच.
हा, उन्हाळ्यात पण इकडे असतो.
इकडे बस समृद्धी, इथं लावतेस का?
नाही लावा, काय कर ते बकरा जरा, बकरा जरा
ये.
कुठलं तिथं मध्ये ते
या दाट कोण एकदम
हा, तिथं इकडं पण आहे पाठी.
तर हा आता कुठं कन्नड बोलतो आम्ही सगळं कन्नड, कर्नाटकच.
कन्नड बी बोलताय की? हा, निपाणी आहे का?
हा, पाठीमागं तळ आहे आणि इकडं मस्त चारा आहे भरपूर.
होय, लय पाऊस लागला तर जरा हाल होते ना.
होय होय.
परवा कसं केलं मग 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस होता?
8 दिवस पाऊसच होता की.
ते आडच होता त्यात नाही 5-6 ते किती शेड गावला, ते शेड मध्ये घातला.
हा.
होय.
5-6 दिवस शेड मध्ये घातला तिथे.
मग बरं आहे.
हम्म.
ते येत नाही वाटतं.
हम्म.
5-6
पावसाचं नाव सगळं इकडंच आपलं राहायचं.
हा, बघ समृद्धी.
पुढं प्रवास आता कुणीकडे?
आता इकडे कोणची कोणची आपण बाहेर.
इकडं जायचं.
हम्म. येत नाही, येत नाही वाटत.
सलगरला होय.
हा,
हा,
दर समृद्धी.
मारत नाही ना?
नाही नाही, काय करतो जरा, काय करते आधी.
<laughs> ए निघालं. हो, राहू दे, राहू दे.
सोडा सोडा सोडा, हो सोडा सोडा.
सोडा सोडा. हम्म. <laughs> गाव.
काय करत नाही, काय करत नाही ते.
कायम बाहेर जा, ऊन वारा पाऊस,
होय
हम्म.
कायम निसर्गातच असताय खरं तुम्ही.
होय होय.
तब्येत बिब्येत दणकट राहत असेल कायमच बाहेर. हा, ही फॅमिली हो आपली.
हा, ते दुसऱ्याच आहे,
हा हा,
हा हा
आपली फॅमिली आहे.
इकडे आहेत होय. हा हा हा,
हां,
हा.
जाऊन यायचं का आजी काय?
चल.
एक दोघं मिळून आहे आपलं
होय,
होय.
संघर्ष
दोघांचं मिळून आहेत होय.
काढणार
हां हां,
काढणार बघा.
तिकडे आजी बसल्यात. गाडी तुमची आहे?
आपण. होय, गाड्या गोडी बंद केली आता.
हां हां, घोडी बंद केली आहे की नाही? ही गाडी आहे म्हटल्यावर रस्त्याच्या कडेलाच तुम्हाला पाल मारावं लागत असेल, लय आतमध्ये चालत नाही.
होय, रस्त्याकडे मग हा तर रस्ता असं घालता नसलं तर मग आपण काय करता, मग इथं रस्त्याला उभा करायचं, आपले सामान घेऊन जायचं असं.
चालतंय, सामान घेऊन जायचं. हां, चांगलं तरी चांगली सोय केलाय.
हम्म.
घोड्यापेक्षा हे जरा बरोबर पडतंय की नाही?
होय.
हां,
गोडांना त्रास लय.
हिच्या माहेरला चाललोय.
हां हां हां.
इथं आरळटी म्हणून गाव आहे. आता हे मेंढरं बघतो म्हणल्यानंतर आम्ही उतरून आलो बघा.
बरं
होय, नमस्कार कर काकांना.
खरकी
जरा लाजत्या लय.
चला.
चालतंय, येतो.
बरं बरं या.
परवा तिथं होती की यार त्याला.
तिकडं होता काय?
होय,
हा
होय, हां,
तिकडेच होता आला हे आनंदपूर ते आळा ते.
हा.
होय होय. तिकडं गवारी शेती वगैरे लय असते, पालेभाजी लय लावतात.
होय.
चल.
येतो मग. आया, आता हे नवीन कारखाना सुरू झालाय बघ.
कशाचा आहे कारखाना?
डफळापूर कुडनूरचा कारखाना आहे, साखर कारखाना आहे.
साखर कारखाना आहे. होय
हा, आता अलीकडच्या काळातच सुरू झालं हे.
होय होय.
आता ह्या भागात ऊस लागवड होणार भरपूर. डफळापूर कुडनूरचा कारखाना आहे, श्रीपती शुगर कारखाना.
काय पाणी पण आलंय इकडे.
होय होय. आता का नाही एक 2 किलोमीटरवरच कर्नाटक सीमा लागते आपल्याला. पुढं अनंतपूर म्हणून गाव आहे. अनंतपूर गावापासून कर्नाटक अथणी तालुका, बेळगाव जिल्हा सुरू होते 2 किलोमीटरवर फक्त लागलेलं आहे. कर्नाटकमध्ये आपण एंट्री केलेलो आहे आणि आता अनंतपूर गावाकडे चाललोय. इथनं बघा गोकाक, त्यानंतर कुठली कुठली गावं आहेत पुढं. हॅलो,
हॅलो.
हा शिवांगी बोल. आता आलोय जवळ. हा, आवरून तयार राहा, आले आले लगेच जायचं कार्यक्रमाला.
हा.
कपडे बिपडे घाला, मोनू सोनू दोघं पण.
पुन्हा
नको नको, आल्यावर वेळ कमी आहे, लगेच जाऊया. तुम्ही आवरून तयार राहा बाळांनो.
आजी पण अजून आली नाही.
आजी आजी येऊ द्या, आजी नंतर भेटणार आम्ही. तुम्ही चला की अगोदर कार्यक्रमाला, आजी येते नंतर. हा, आणि आम्ही आजीला मी आजीला घेऊन आलोय. हा हा, आवरून बसा. आईकडे देऊ का? कट केली. हॅलो, हा बोल बाळा.
मम्मी काय बोलला?
का देतो, थांबा.
कपडे आम्ही आलोय बघ इथं जवळ.
अहो हे बघा आलं घर आमचं.
काय का? हा आता तर लयच खुश झाले सा.
होय.
अवघडच आहे.
चला आता समृद्धी झोपली आहे.
माहेर म्हणल्यावर खुश होणारच की.
होय. हा इकडं बघा एकदम चकचकीत शेती झाल्या की.
होय
हा
होय,
शेती एकदम चकचकीत झाल्या.
सगळी पेरणी करते तो.
होय. इकडं काय गावावर काढलाय का लावलाय काय कळ नाही.
नाही संपलंय आता पण.
संपलंय काय?
बाहेर सगळं संपलंय आता तिथलं.
संपलं, काढायचं आहे.
काळे रान आहे तिकडे सगळी.
काळे रान आहे,
संभ्र मोनू आणि सोनू आता पळत येतात बघा.
पळत येते बाहेर आता.
आले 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 गेली बघ. हो का हो का, लगेच पाईप काढून ठेवाले गाडीसाठी. हो का हो का समोर मोनू आम्ही आले म्हणून पाईप काढून ठेवाले. लय जोरात तयार. आले आले आले. हो का हो का ला हो का, आम्ही आले म्हणून कसं.
काय काय ठेवतेस अजून?
हो ना कुत्र्याची गँग लय मोठी आहे की.
कुत्र्याची पिल्ली पण माग. होय
मोना खुश झाल्या, आम्हाला वाट करून द्यायला बघा की गाडीला.
सगळे झाले वाटत.
हे मोना तिकडं नाही येत गाडी, सोड थांबवली तर. आमचे सासरे आले बघा. नमस्कार मामा. हा आलो आलो. कसं आहे कुत्र्याची गँग लय मोठी आहे बरं का.
ए पिल्लू हे काढ ना.
आणि इकडं शिवांगी बघा, शिवांगी की <laughs> हे आमचे सासरे आहेत. अरा रा रा बहीण भावाचं प्रेम बघा. आल्या आल्या लगेच उचलून घेतलीच.
होय
हा ते वेगळे हसायलाय बघा कसं.
हसालय.
तुला याचं नाव काय ग? टॉमी. हे टॉमी,
म्हणून करपले काय?
टॉमी यो टॉमी.
हा 4 दिवस.
नेऊया का याला घराकडं? अरे अरे इकडं बघ. ये. हे चावते काय?
होय चावते चावते.
केवढी मोठी गँग झाल्या.
तिकडं ए रमी तिकडे
सहा झाले, सहा.
6 पिल्ले आहेत काय? बर
अजून दोन कुठे गेले? अजून तीन.
होय बर. हो हो. <laughs>
पिल्लू.
गेलं.
चला आतलं हो मंडळी का नाही, हे सासूरवाड्यातलं रानातलं हे पेरूचं झाड म्हणजे वर्षभर याला पेरू असते बरं का, सारखं बहार असतेच. आणि एवढं गोड पेरू असतात का नाही, अगदी बारकं जरी असलं तरी सुद्धा गोडच आहे. काय विषय कोणास ठाऊक. पेरूचा लाग बी भरपूर असतो आणि पेरू बी लय गोड असते. बाग येतं किती लागलं, एक घेऊ का यातलं? आणि एकदम मऊ पेरू असतात.
ए चला.
चला चार मोठी मोठी फुलं घे.
हा चालते, घेतो की.
घे
भरपूर लागले झाडात.
देठा सकट घे,
हा घेतो. मस्त फुलं लागलेले आहे, गुलाबाची फुलं आहे.
लांबडे घे देठ.
लांबडे घेऊ का? असं पाहिजे का? बास.
असं लांबडे लांबडे घे की.
हा
खाली घे अजून जरा.
नाही ते हेच तिथंच आहे.
असं नाही, लांबलं घ्यायचं देठ.
पूर्ण असं हे करू का?
हे बघ असं देठ निघत नाही का हे?
नाही, ते तेवढंच निमा निमा हे होतं. मस्त लागलंय सगळं, पूर्ण झाडभर सगळं फुलंच दिसतंय.
जा बस, चला उशीर होतोय, चला.
हो चालतंय. हो चल.
समरू समरू चल चला.
आमच्या सासूबाई जरा आता बाहेर गेल्यात, म्हणजे आम्ही यायची तयारी करत करत आता कुठेतरी बाहेर काय आणायला गेलो गतीलाच आपल्याला. पण आता आपण जाणार आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी, जिथं गाईचं डोहाळे जेवणाचा जिथं कार्यक्रम आहे तिकडे निघालोय. तुर्तास आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम बघायला मिळेल. चला अजून बरंचसंच बघणार आहे. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये इथली शेती, इथला परिसर आणि आमचे सासूबाई सासरे सगळ्यांची गप्पा गोष्टी होणार. भेटूयात. आय बसा, आपण पुढे जाऊ.
चला चला ये मग समरू.